नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामधील जुलै महिन्यामध्ये तर अतिशय मुसळधार पावसाचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आज एक जुलै, दोन जुलै, तीन जुलै आणि चार जुलैला पावसाची जी सक्रियता आहे ती विशेष करून जास्त प्रमाणात राज्यामध्ये असणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये या चार ते पाच दिवसांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस बरसणार आहे. नदी नाले भरभरून वाहू लागतील अशा प्रकारच्या ह्या पावसाची सक्रियता जी आहे ती चार ते पाच जुलैपर्यंत राज्यामध्ये सक्रिय राहणार आहे. तर तीच अपडेट आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे. राज्यातील प्रत्येक भागामधील, प्रत्येक जिल्ह्यामधील अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर कोणत्या भागामध्ये कशा प्रकारच्या पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव असेल, कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी प्रमाणात राहील, याची संपूर्ण सविस्तर अपडेट जी आहे ती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे एक जुलैपासनं ते पाच जुलैपर्यंत राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार पावसाची त्या ठिकाणी संकेत देण्यात आलेले आहेत. विशेष करून ही जी पावसाची सक्रियता राहणार आहे ती म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यातील काही भाग, त्यानंतर कोकणपट्टी व गोवाचा जो भाग आहे या भागाला विशेष करून रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे, कारण कमी दाबाचा पट्टा जो आहे अतिशय तीव्रतेने त्या ठिकाणी सक्रिय झालेला आहे. त्यानंतर कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये देखील अतिशय जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये ही पावसाची मोठी सक्रियता त्या ठिकाणी असेल. विशेष करून बघता जवळपास संपूर्ण राज्यामध्ये जे आहे एक जुलैपासनं ते पाच जुलैपर्यंत अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. विशेष करून जो कोकणाचा भाग आहे, कोकणाच्या भागाला रेड अलर्ट त्या ठिकाणी आहे, कारण कोकणामध्ये जे आहे कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्रामध्ये निर्माण झाला असल्यामुळं त्या भागामध्ये अतिशय जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
तर या ठिकाणी आपण एकेका भागाची जर अपडेट बघितली तर एकेका भागामध्ये यामध्ये विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरण असेल. तसेच पाचही दिवस या भागामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल. एक दु एक तारखेपासनं ते तीन तारखेपासनं कंटिन्यू या ठिकाणी जो आहे पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी असेल. चार व पाच तारीखला मात्र पावसाचा जोर थोडा कमी झालेला असेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती. पश्चिम विदर्भातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती एक तारखेच्या दुपारपासनं ते दोन तार तीन, चार आणि पाच पाचही दिवस मुसळधार पाऊस या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि ढगाळ वातावरण जे आहे ते सगळीकडे सक्रिय असेल. बहुतांश भागांमध्ये जे आहे सकाळपासूनच काही काही ठिकाणी पावसाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली दिसून येईल. तर रात्रीच्या वेळेससुद्धा पावसाचा प्रभाव जो आहे तो अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी असेल. मराठवाड्यामध्ये पावसाची हलकी स्वरूपाची सगळ्या ठिकाणी सक्रियता असेल. मध्यम स्वरूपाची पावसाची सक्रियता असेल. हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्यानंतर जे आहे जालना, लातूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता मध्यम स्वरूपाची असेल. काही भागांमध्ये हा पाऊस जोरदार अशा प्रकारचा होईल, तर काही भागांमध्ये मात्र पावसाची सक्रियता ही कमी प्रमाणात त्या ठिकाणी, विशेष करून तीन व चार तारीखला मोठा पाऊस होण्याची शक्यता मराठवाड्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रात सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर परिसरामध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल. पुढील अठ्ठेचाळीस तास ही पावसाची सक्रियता अतिशय तीव्रतेने असेल. त्यानंतर पावसाचा जोर थोडा ओसरेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा कोकणाचा जो भाग आहे, कोकण या भागाला रेड अलर्ट जाहीर आहे आणि अतिशय मुसळधार पाऊस जो आहे तो चार तारखेपर्यंत या भागामध्ये बरसणार आहे. त्यानंतर जो आहे पुणे नगरचा जो परिसर आहे पश्चिम महाराष्ट्राचा, या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती त्या ठिकाणी चार तारीखपर्यंत जशाला तशी असणार आहे. पावसाची सततधार जी आहे ती चार जुलैपर्यंत, एक जुलैपासून ते चार जुलैपर्यंत पा या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. त्यामुळे याची सर्वांनी नोंद घेणे गरजेचे आहे. ढगाळ वातावरण चारही दिवस सक्रिय राहील. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता ही असणार आहे. पावसाची सक्रियता जी आहे पाच तारखेपर्यंत असेल, मात्र एक, दोन, तीन तारखेपर्यंत जे आहे पावसाचा जोर चांगल्या प्रकारचा असेल. त्यानंतर पावसाचा जोर ओसऱ्या ओसरण्यास त्या ठिकाणी सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये जोरदार पावसाचे संकेत देण्यात आले आहेत. नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये पावसाचा जोर हा दोन तारखेच्या सायंकाळपासून वाढलेला दिसून येईल. दोन जुलैच्या सायंकाळपासून ते पाच जुलैपर्यंत हा पावसाचा जोर त्या ठिकाणी कायम असेल. अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल.
उत्तर महाराष्ट्रातील पूर्व पूर्वेकडील जो भाग आहे त्यामध्ये भुसावळ, धुळे, भुसावळ त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची सक्रियता बघायला मिळेल. एक, दोन व तीन तारखेच्या दरम्यान अतिशय मुसळधार, चार व पाचला मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होईल. अशा प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर हीच होती आपली आजची म्हणजे की एक जुलैपासनं ते पाच जुलैपर्यंतची राज्यातील पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.